Day एकाहत्तर ऑफ तीनशे पासष्ट. बारा मार्च एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून संविधानावर चर्चेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी मूलभूत हक्क, सामाजिक न्याय आणि सर्व नागरिकांसाठी समानता याच्या महत्त्वावर भर दिला, ज्याचा उद्देश जातीय भेदभाव संपवणे आणि समावेशक समाज निर्माण करणे होता. या दिवशी केलेले त्यांचे प्रयत्न स्वतंत्र भारताच्या लोकशाही रचनेला आकार देण्यासाठी निर्णायक ठरले, जे दडपशाही आणि असमानतेपासून मुक्त समाजाच्या त्यांच्या स्वप्नांचे प्रतिबिंब होते. हा दिवस त्यांच्या आयुष्यभराच्या संघर्षाचा आणि एक न्याय्य राष्ट्र निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.